तर तयार झालेले आहे. ओवसा पुजायचा आहे, तर त्यासाठी तयार झालेले आहे. तर त्या घरात मळ्यातल्या घरात करणार आहे आणि ते सगळे मिळून मग आम्ही ओवसा पुजतो. तर आपण जाऊया तिथे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज गौरी पूजन आणि शंकरोबा येतात, असे तयार झालेले. आणि तिथे काय काय आमच्याकडे पद्धत करतात किंवा त्यानंतर गौरीचे खेळ खेळतो आम्ही, तर ते सगळं आज तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसतील. आणि आम्ही सगळी मिळून ते गौरीचा वौसा जो पूजायचा असतो ते सगळी मिळून करतो, कारण एकत्र असतो आमचा गणपती. तर तिथे जाऊया आपण. आज शंकरोबा आलेले आहेत आणि ते आपल्या प्रणवने घरात घेतलेत, फोटो काढलेला आहे, त्याचा काही व्हिडिओ केलेला नाही. आणि हे आपले गणपती बाप्पा परवाच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेत तुम्ही. तर बाकीचं आता शंकरोबा आणि गौरी वगैरे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतील. तर आमच्याकडे गंगा आणि गौरी अशा दोन्ही असतात, काही ठिकाणी गौरी असते. तर परवाच्या व्हिडिओमध्ये दोघींनी घेतली बघा, तर एकीने गंगा घेतली आणि एकीने गौरी, म्हणजे अशा त्या दोघींना घरात घेऊन त्या आल्या, हर्षदा आणि स्वरा. तर दोघींनी आणलं, कारण एकटी गौरी असली की एकटीच मुलगी आणते, मग आपल्या मुली आणतात किंवा आपल्याला मुली नसलं तर शेजार बाजारच्या मुली किंवा आपली म्हणजे माहेरवाशीण असेल तर ती आणू शकते. तर ते सगळं तयार झालं आणि आता वंसा पुजायची ही तयारी चालू आहे. तर त्यासाठी काय काय लागतं, तर सूप लागतं आणि सुपाला दोरा गुंडायचं असतं, तर त्याला कुकडं म्हणतात इकडे आमच्या भागात, म्हणजे दोऱ्याची गुंडी. आपण वटपौर्णिमेच्या वेळेला असतं ना, ते कुकडं असं म्हणतात इथं. तर ते सुपाला गुंडाळून घेतात सासूबाई. तर
दोऱ्याचे असे 5 पदर त्याला गुंडाळून घ्यायचे
आणि आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं असतं, ते नंतर लावलं. आणि
दोऱ्याचे असे 5 पदर घालून घ्यायचे आहे त्याला.
मग नंतर बाकीचं भरून घ्यायचं वंशाचं साहित्य, तर ते पण दाखवते काय काय भरतो आम्ही.
कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते वंसा पूजायची. तर आमच्यात कशी केली जाते हे दाखवते. ते कुकडं गुंडाळून घेतलं 5 फेरे की खाऊची पानं असतात, म्हणजे नागवेलीची पानं काही जण म्हणतात किंवा विड्याची पानं म्हणतात काही ठिकाणी. तर ती पानं दोन दोन अशी एकत्र, ते एक पानाचा असा जोड ठेवायचं, दोन दोन एकत्र पानं अशी ठेवायची आहेत ती. तर अशी ती सगळी ठेवून घ्यायची, म्हणजे आपल्यात जशी जितकी पुजतात त्याप्रमाणे ही ठेवून घ्यायची आहे. कारण प्रत्येकाच्यात पद्धत वेगवेगळी असते आणि आपल्या सासरी जशी पद्धत असेल तशी आपण ती करायची. तर इथे त्या ठेवून घेत आहेत अशी खाऊची पानं. तर ती स्वच्छ अगदी धुवून घेतली, पुसून घेतली आणि ठेवून घेतात आता. आणि जे काय आपण पूजे साहित्य घेतो त्यावर निदान पाणी तरी शिंपडायचं. तर हे आम्ही पानं धुवून पुसून घेतलेली आहेत आणि यामध्ये लोटकी पण लागतात, तर ती मातीची असतात आमच्या. आणि त्याच्यावरती त्या लोटक्यांवर असे झाकण असल्यासारखे असतात, ते पण मातीचेच. तर त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं असतं, तर त्या हळद कुंकू लावून घेत आहेत ते. आणि थोडाफार आवाजही येत असते, कारण लहान मुलं आहेत, पै पाहुणे कोणतरी आलेली असतात, तर त्यामुळे बरेच जण असल्यामुळे आवाज आणि अशा वेळेला बरीच जणं वेगवेगळी काही ना काही कामं करत असतात, त्यामुळं प्रत्येकाचं काही ना काही चालू असतं, बोलत असतात, तर त्यामुळे चाललेलं आहे. तर ते आता हळद कुंकू त्या दोन्ही, कारण दोन लोटकी असतात मातीची, तर त्या दोन्ही टोपणांना लावून घेतले. आणि आमच्या तशा कळशा दोन बाजूला दोन असतात ह्या कळशा, त्यावर आंब्याची पानं, नारळ आणि माळा फुलांच्या सोडतात. आता ही काकडी किंवा आमच्याकडे वाळूक म्हणतात आणि कोकणात त्याला तवसं बोलतात. तर याच्या अशा काप असे गोल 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 असे काप कट करून घ्यायचे आणि त्याचाच वंसा पुजला जातो. याला खूप मान असतो आज. तर गोल गोल अशा चकत्या काढून घ्यायच्या आणि त्या बऱ्याच लागतात. आणि त्या का कशासाठी बऱ्याच लागतात, कारण तिकडे तुम्हाला खाऊची पानं पण भरपूर दिसली असतील, खाऊची पानं पण बरीचशी लागतात आज. तर ह्याला काय करायचं, कुंकू लावून घ्यायचं, हळद लावून घ्यायचं. तर 5-5 ठिकाणी आम्ही लावून घेतो. प्रत्येक काकडीच्या कापाला अशी लावून घ्यायचे. जितके आता आपण विडे ठेवले ते पानाचे दोन दोन पानाचे ठेवले, त्या प्रत्येक पानावर असे काकडीचे हे ठेवून घ्यायचे. आणि दोन दोन आहेत हे पण काकडीचे जे आहेत ती चकत्या त्या दोन दोन आहेत, एक नाही ठेवायची. जसे आपण पानाचे विडे दोन ठेवलेले आहेत म्हणजे दोन पानं, तशीच हे दोन चकत्या करायच्या एकत्र आणि त्या एका पानावर दोन पानांच्या जोड आहे जो, त्यावर दोन अशा काकडीच्या चकत्या ठेवायच्या, एक ठेवायची नाही. म्हणजे आमच्यात अशी पद्धत आहे. तर त्यांना सगळ्यांना आम्ही हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्यावर सुपारी ठेवायची असते.
तर काही जण अख्खी सुपारी ठेवतात, काही जण अशा सुपारी अशा केलेल्या कट केलेल्याच अशा विकत मिळतात आमच्या इथे. तर त्याला खांड म्हणतात, सुपारीचं खांड. तर आता सुपामध्ये सगळे पानाचे जे विडे होते ते म्हणजे पानं, खाऊची पानं आणि हे काकड्यांच्या चकत्या अशा ठेवून घेतलेल्या आहेत. हळदी कुंकू लावून वगैरे ते झाले तयार. आता काय करणार, जे आपण लोटकं मातीचं घेतलेलं आहे, म्हणजे मातीचं छोटंसं अगदी छोटंसं असं मडकं असं छोटंसं एकदम, तर इकडे अशी विकायला असतात कुंभारांकडे. तर त्यामध्ये वर जे आपण झाकायला ठेवणार, ज्याला हळदी कुंकू लावलं त्याने बरोबर मापाने ते भरून एका लोटक्यात भरायचं, दुसऱ्या लोटक्यातही ते मोजून भरायचं. तर का मोजून भरायचं ते तसं ते सांगते. दुसऱ्या दिवशी आता हे रात्रभर आपण असंच ठेवायचं आणि जेव्हा आपण गणपती सोडायला जातो तेव्हा दुसऱ्या दिवशी एकातलं मोजायचं आहे आणि ते कुठल्या लोटक्यातलं मोजायचं ते पण सांगते. तर एका लोटक्यातलं ते मोजायचे तांदूळ आणि त्याचा भात करायचा, त्याच्यावर दही घालायचं आणि ती शिदोरी म्हणून गौरीला आमच्याकडे तसं देतात. आणि दुसरं असतात ते आपल्या धान्याच्या डब्यात ओतून ठेवायचं तांदूळ, ते म्हणजे धनधान्याची वाढ होते. आणि दुसरं आपण जेव्हा मोजतो हे दुसऱ्या दिवशी त्यात वाढ असते, म्हणजे आपली धनसंपत्ती जी असते त्यात वाढ होते असं असतो त्याचा अर्थ. तर थोडे का असे ना त्यात वाढलेले असतात, आपण जे पुन्हा त्यावर घालून बघितले तर थोडे वाढलेले असतात त्यात तांदूळ. तर आता एका ह्याच्यामध्ये ओटी करायची आहे म्हणजे गौरीसाठीची. तर त्या ओटीचं जे साहित्य आहे तर ते साहित्य काय काय ते दाखवते. तर यात ओटीचं साहित्य असं घालतात, हळकुंड आहे आणि सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, बदाम आणि खारीक आहे. अशा 5 वस्तू एका त्या लोटक्यामध्ये घालायच्या, म्हणजे ते ओटीसाठी साहित्य असतं गौरीच्या ओटीसाठी. तर हे असं झाकून ठेवतात आणि दुसरे ते पण झाकून ठेवायचं आहे. आता ही सुपाच्या दोन बाजूला दोन ठेवून घ्यायची, म्हणजे सुपातच ठेवायची आहेत पण दोन बाजूला अशी दोन ठेवलेली आहेत. हे पण आता झाकून ठेवायचं. तर यात ओटीचं साहित्य नाही घालायचं, एकातच ओटीचं साहित्य घालतो मी. आणि ही दोन अशी ठेवले तिथे. आता हे जे ओटीचं साहित्य आहे ना, म्हणजे ओटीचं साहित्य जे घातले, खारी, खोबरं वगैरे, बदाम वगैरे जे 5 साहित्य घातलेले आहेत ते जे आहेत तांदूळ, ते दुसऱ्या दिवशी त्याचा भात करून गौरीला शिदोरी म्हणून द्यायचे. आणि यातले आहेत आपल्या म्हणजे दुसऱ्या ह्याच्यातले लोटक्यातले हे तांदूळ जे आहेत ते आपल्या धान्याच्या म्हणजे तांदळाच्या डब्यात ओतून ठेवायचे, म्हणजे वाढ होते. आता दुसरं एक वाळूक असतं ते असं मध्यभागी पूर्ण वाळूक ठेवायचं, ते अख्खं जी काकडी असते ती पूर्ण ठेवायची आणि त्या काकडीला पण हळद कुंकू लावून घ्यायचं.
आता काय करतात, गणोबा, गणपती, गंगा, गौरी आणि शंकर यांच्या गळ्यात असे दोरे करून घालायचे. तर 5 पदरी दोरे घालतात आमच्यात. तर त्यात काय करायचं आहे की गंगा गौरीच्या गळ्यात जे घालायचे दोरे ते हळदीमध्ये बुडवून घेतो आणि गणोबा, गणपती आणि शंकराच्या गळ्यात मात्र असेच पांढरे ठेवायचे. आता हे कुकडं जे मगाशी दाखवलं त्याचेच हे करून घ्यायचे असे. तर ही 5 पदरी करतो आमच्यात. तर हे आता आधी गंगा गौर किंवा गणपती, शंकर यांच्या गळ्यात आधी घालणार आणि मग आमच्या घरातल्या बायकांसाठी किंवा मुलींसाठी ते सगळे बाकीचे आता तयार करणार. तर आमच्या दोरे घ्यायची पद्धत आहे. अशा प्रकारे गळ्यात घालून घेतलेत ते दोरे आणि गणोबाच्या पण गळ्यात घातलेलं आहे. म्हणजे सगळ्याच ह्या पाची देवांच्या गळ्यात घातलेले आहेत. आणि आता हे गणोबासाठी केले, छोटं केले. तर गणोबाच्या गळ्यात पण घालून घेतले आणि तो गणोबा आमच्यात सुपात पुजतात. तर सुपात ठेवलेले आहे. आधी गणपतीजवळ ठेवतात इतर वेळेला, पण आज जेव्हा वंसा पुजतो आपण गौरीचा तेव्हा तिच्या त्या वंशात ठेवतात. आणि आता हे आम्ही आम्हाला घरातल्या बायकांसाठी, मुलींसाठी असे तयार करून घेतो आहे. तेही आम्ही 5-5 पदरीच करून घेतो. तर हे आधीच केलेले आहेत सगळे, कारण तुम्हाला तिकडे सूप दिसत असेल. सगळे आधी तयार करून घेतले आणि मग घालून घेतले. आणि ओले असल्यामुळे लागतात पण ते कपड्यांना वगैरे, तर वाळवून थोडा वेळ नंतर घातले तरी चालतात. थोडंसं लागतंच त्याचं, कारण हळद असते ती. तर हे असे तयार करून घेतो आहे आम्ही. बरेचसे तयार करावे लागतात आमच्यात. नंतर जशी तुम्ही आरतीच्या वेळेला वगैरे बघाल किंवा नंतर बघाल जेव्हा, तेव्हा लक्षात येईल इतके का करतो आहे आम्ही. तरी मी तरी सगळे घेतलेले नाहीत आम्ही दोरे जे सगळे तयार केले ते. आणि असं आहे की आता आपण जे दोरे तयार करतो आहे आम्ही हे 5-5 फेरे घालून, तर त्याला गाठ मारायची नाही, असाच तो गुंडाळायचा त्याला, कारण जी कोण नवीन करत असेल त्यांना माहीत नसतं म्हणून सांगते. तर बांधायचा नाही, गाठ मारायची नाही, नुसताच गुंडाळायचा असा. म्हणजे आपण बायकांनी किंवा मुलींनी जी घालतो तेही हळदीच्या पाण्यातनं हे करून बुडवून असा तो घालायचा असतो.
हे असं आता गळ्यात घालायचं आहे.
मी असं करते,
सगळ्या मुली सुवासिनी असं गळ्यात घालतात ते.
आता आपला परवा जो व्हिडिओ येईल ना, त्यात आम्ही गौरीचे खेळ खेळ खेळलो आहे. त्यामध्ये फुगड्या आहेत, गाणी आहेत, तर ती शेअर करेन, कारण आजचा व्हिडिओ फारच मोठा झाला असता, त्यामुळे तो यामध्ये नाही हे केलेला. तर आजची आरती वगैरे म्हटलं ओवसा कसा आमच्यात पुजतात ते दाखवूया. गौरीचे जे खेळ खेळतात गौरी आली की, तर ते सगळे परवाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर तो व्हिडिओ अवश्य पहा. आणि त्याच्या आधीही गौरी ज्या दिवशी आल्या तोही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो पाहिला नसेल तर तोही नक्की पहा. तर आज पुरणपोळीचा नैवेद्य करतात आमच्यामध्ये. तर तुम्हाला मी काल म्हटलेले, तर कसला नैवेद्य करतात, तो कशासाठी करतात हे सांगते. तर जी गौरी असते ना, ती माहेरवाशी म्हणजे आपली मुलगी असं समजतात. तर मुलगीला आपल्या आईच्या हातचं किंवा माहेरचं काही असू देत, भाजी भाकरी ती गोड असते, तेवढी असली तरी तिला बास असतं, समाधान असतं. पण आपल्या संस्कृतीमध्ये कसं आहे, मुलीपेक्षा पण आपल्या जावयाला मान देतात जास्त. तर जावई येतो आपल्या घरी, शंकर हे जावई म्हणतात आपल्याकडे, आणि मग त्यासाठी पुरणपोळी केली जाते. तर म्हणजे इथे म्हणतात की गौरी आज जेवतात, पण तसं म्हटलं तर कालच आपण गौरीसाठी भाजी भाकरी करतो आणि पुरणपोळी करतो. ते आज शंकर येतात, शंकरोबा येतात आज आपल्याकडे आणि ते जावई म्हणतात आपल्याकडं, आणि मग त्यामुळे खास असं पुरणपोळी केली जाते. आणि आमच्याकडे आज बायकांचा उपवास असतो आणि आमच्यात रात्री वेळाने आम्ही ओवसा पुजतो, कारण एकदा ओवसा पुजला की घरातलं बाहेर काही द्यायचं नाही, कोणतीही वस्तू किंवा काही खरेदी करायचं नाही असं असतं. त्यामुळे आमच्यात वेळाने पुजतात वंसा. तर आत्ता सगळ्यांनी पुजून घेतलेला आहे आणि आरती झाल्यावर सगळ्यांनी गौरी गणपतीला हळद कुंकू टाकून आरती ओवाळली आहे. आता नैवेद्य दाखवून घेतो आहे आणि प्रसादासाठी पेढे ठेवलेले आहेत. तर बाकीचंही आपण ठेवतोच गणपतीसमोर, पण आज पेढ्याचा प्रसाद केलेला आहे. तर आज जागरण करायचं असतं आणि त्यासाठी मग गौरीचे खेळ खेळतात आणि बऱ्याच जणी आम्ही एकत्र होऊन खेळ खेळलेलो आहोत गौरीचे. तर ते आपल्या परवाच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.